मुंबईतील कॉमेडियन कुणाल कामरा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. उपमुख्यमंत्री eknathshindeंना त्याने आपल्या या विडंबनात्मक गाण्यातून अप्रत्यक्षपणे टार्गेट केलं, त्यामुळे त्याला अटक करण्याची मागणी होतीये. तर शिंदेंच्या shivsenaकडून त्याला थेट इशाराही देण्यात आलाय. पण कुणाल कामरा आणि वाद हे कॉम्बिनेशन काही आत्ताच नाहीये. या आधी देखील एका पत्रकाराशी विमानात हुज्जत घातल्यामुळे त्याच्यावर विमान प्रवासाची बंदी घालण्यात आली होती. तर त्याच्या धार्मिक टिप्पणीमुळे त्याला आपलं राहतं घरही सोडावं लागलं होतं. स्वतःला फक्त कंटेंट क्रिएटर म्हणवणारा कुणाल कामरा त्याच्या वादग्रस्त राजकीय वक्तव्यांमुळेही चर्चेत राहिलाय. त्यामुळं हा कुणाल कामरा नक्की आहे तरी कोण, त्याचे पॉलिटिकल कनेक्शन्स काय आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Kunal Kamra कोण आहे पाहूयात. कुणाल कामरा हा एक स्टँडअप कॉमेडियन आहे. त्याने दोन हजार सतरा पासून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मुलाखती घेण्यास सुरुवात केली होती. कुणालने दोन हजार सतरा मध्ये शटअप कुणाल हा कॉमेडी शो सुरू केला होता. शटअप कुणाल या कॉमेडी शोमुळेच त्याला सर्वात जास्त प्रसिद्धी मिळाली होती आणि सोशल मीडियावर तो पॉप्युलर झाला होता. त्यावेळी कुणालने ज्येष्ठ पत्रकार रवीश कुमार, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, एम I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी, अमर खालिद, कन्हैया कुमार, जिग्नेश मेवानी अशा दिग्गज मंडळींच्या त्यांनी मुलाखती घेतल्या होत्या. कुणाल कामरा वादाच्या भोवऱ्यात का सापडला पाहूयात. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने त्याच्या एका शोमध्ये सादर केलेल्या विडंबनात्मक गाण्यातून उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली आणि वातावरण पेटलं. त्याच्या या गाण्यामुळे shivsena Shinde गटाचे कार्यकर्ते, नेते संतापले आणि त्यांनी निषेध म्हणून कुणाल कामराचा शो झाला त्या हॉटेलमध्ये घुसून शोच्या सेटची तोडफोड केली. काल दिवसभर या प्रकरणामुळे राज्यातलं वातावरण तापलं होतं. विधानसभेतही याचे पडसाद उमटले असून अनेकांनी कुणाल कामराला खडेबोल सुनावला आहे. दरम्यान या प्रकरणी आता कॉमेडियन कुणाल कामराला पोलिसांकडून व्हॉट्सअपद्वारे समन्स बजावण्यात आला आहे. दाखल केलेल्या गुन्ह्यात चौकशीसाठी हजर राहण्याचे समन्स पाठविण्यात आलं आहे. खार पोलिसांची एक टीम काल कुणाल कामराच्या घरी गेली होती. तिथे त्याचे आई वडील राहत असल्याने समन्सची एक कॉपी घरी देण्यात आली. शोमुळे झालेल्या वादानंतर कुणाल कामरा महाराष्ट्राबाहेर असल्याने पोलिसांनी त्याला व्हॉट्सअपद्वारे हे समन्स पाठविण्यात आलं आहे. आता पोलिसांच्या समन्स नंतर कुणाल कामरा चौकशीला कधी हजेरी लावतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कुणाल कामराच्या या वादग्रस्त विधानाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.